Usha's Art Nasikमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आज आपण मेथीची भाकरी बनवणार आहोत, तीही हातावर थापलेली. अतिशय चवदार नाश्त्याचा अतिशय उत्तम प्र-, असा प्रकार, मुलंही आवडीने खातील. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही मेथीची भाकरी आपली आज रेडी होणार आहे. त्यासाठी मी इथे मुठभर मेथीची भाजी व मुठभर कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण ही मस्त बारीक चिरून घेणार आहोत. तुम्ही इथे मेथीच्या भाजीचं व कोथिंबीरचं प्रमाण, अ, घरात असलेल्या लोकांवरती, अ, कमी जास्त करू शकतात, परंतु मी इतक्या भाजीमध्ये माझे पाच ते सहा मस्त छान छोट्या छोट्या भाकरी छान तयार झालेल्या आहेत. खूप चवीला भारी लागतात. भाजी खूप छान मस्त चिरून घेतली आहे. यामध्ये आपण आता अर्धा चमचा ओवा घेऊया, हातावर छान चोळून टाकायचा, कुस्करून टाकायचा, जेणेकरून ओव्याचा स्मेल, सुगंध छान मस्त आपल्या रेसिपीला येणार आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. घरात असलेले जेही मसाले असतील म्हणजेच हळद, लाल तिखट, अ, धने पावडर, जिरे पावडर, तुमच्या घरात जेही असतील ते सर्व मसाले तुम्ही जितकं तिखट खातात त्या प्रमाणानुसार आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी लाल, अ, लाल तिखट म्हणजेच लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडीशी धने पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी हळद इतके मी मसाले यामध्ये घातलेले आहेत. तीन हिरव्या मिरच्या व पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मस्त मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतल्या आहेत व त्याची पेस्ट देखील आपण या, अ, मिश्रणात टाकून घेणार आहोत. साधारण एक चमचा मी हिरवी मिरची व लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला हिंग देखील घालून घ्यायचं आहे. हिंगाने काय होईल, आपल्या ह्या ज्या भाकरींची टेस्ट आहे ती भन्नाट अशी वाढणार आहे व अपचन देखील होणार नाही. मस्त सर्व मसाले घालून झालेत. आता आपण यामध्ये एक वाटीभर बाजरीचं पीठ घालून घेणार आहोत. एक वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ व अर्धी वाटी गव्हाचं पीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. गव्हाचं पीठ का टाकायचं आहे, कारण त्याने छान असं बाइंडिंग आपल्या या पिठाला तयार होणार आहे. आपण थापलेली भाकरी, अ, तुटणार नाही, तुकडा लवकर पडणार नाही, म्हणून गव्हाचं पीठ एक छान मस्त, अ, बाइंडिंग येण्यासाठी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही लक्षात ठेवा, बाजरीचं पीठ जितकं मी घेतलंय तितकेच दोन पीठं एकत्र करून घेतलेले आहेत. एक वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ व अर्धी वाटी गव्हाचं पीठ. हे सर्व मिश्रण मस्त आता हाताने आपण एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही हे मिश्रण, अ, मळण्यासाठी अगदी दह्याचा देखील वापर करू शकता, परंतु थंडीचे दिवस चालू आहे आणि आंबट वगैरे मुलांना खाऊ द्यायचं नाहीये, ऑलरेडी त्यांना खोकला झालाय, म्हणून मी इथे दह्याऐवजी पाण्याचा वापर करत आहे. खूप चविष्ट लागतात ह्या भाकरी, एकदा बनवून बघा. मस्त हे मिश्रण, अ, कोरडंच मिक्स केले नाही काय होतं, सगळीकडे मसाले छान व्यवस्थित लागले जातात, पिठं देखील छान मिक्स, अ, होतात, त्यानंतर हिंग मीठ हे देखील छान मिक्स होऊन जातं. आत्ता यामध्ये आपण काय करणार आहोत, अ, जे बेस, अ, थोडंसं गव्हाचं पीठ राहिलेलं तेही मी टाकून घेतलेलं आहे. आता आवश्यकतेनुसार आपण थोडं थोडं पाणी घेणार आहोत व आता याचा मस्त सॉफ्ट असा डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आपल्या चॅनलवरती किचन टिप्सही तुम्हाला अवेलेबल आहेत, एकदा चॅनलला नक्की भेट द्या व किचन टिप्स देखील बघा.
थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून छान मस्त असं आपल्याला जसं आपण चपातीला डो बनवतो अगदी त्यानुसारच आपल्याला मस्त या पिठाचा छान एक डो तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर हा पिठाचा डो तयार झाल्यानंतर लगेच याच्या भाकरी बनवू शकता किंवा हे पाच ते दहा मिनिटांसाठी रेस्ट देखील बाजूला देखील ठेवून देऊ शकता, परंतु मी लगेच बनवते आहे. पिठाचा डो मस्तपैकी एका वाटीमध्ये आपण पाणी घेऊन घेतलेलं आहे. आता या पिठाच्या मळलेल्या पिठाचे आपण तुकडे करून घेऊया, छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता याप्रमाणे मी मस्त पिठाचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. हाताला पाणी लावून घेतलंय व या पद्धतीने आपल्याला मस्त आता ह्या हातावर ह्या भाकरी छान थापून घ्यायच्या आहेत. तुम्ही हे अगदी थालीपीठासारखं पोळपाट व एक छोटा कपडा ठेवून मस्त त्यावरही थापून घेऊ शकता, परंतु हातावर थापल्यानंतर याची जी चव असते ना ती खूप छान येते. तुम्ही नंतर पुढे बघणार आहात खूप सुंदर अशी ब्राऊन कलरची ही भाकरी बनली जाते, तितकीच जास्त ठिसूळ देखील बनली जाते. अगदी हात लावताच हिचा तुकडा पडतो आणि चवीला तर मग विचारूच नका, इतकी भन्नाट ही भाकरी लागते. एकदा बनवून बघा, छान एकदम मुलांच्या नाश्त्याला देऊ शकता, टिफिनसाठी नवीन काहीतरी देऊ शकता. मुलं जेव्हा मेथीची भाजी खात नाही त्यावेळी तुम्ही असं काहीतरी करून देऊ शकता. मस्त भाकरी छान तयार झालेली आहे. पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने पुन्हा तुम्हाला दाखवत आहे. थोडं थोडंसं पाणी लावून घेतलं प आपल्या पिठाला की ते हाताला चिकटत नाही व छान मस्त त्याची पोळी बनली जाते. अगदी हातावर आरामात या पिठाची मस्त भाकरी बनली जाते. फक्त जर हाताला जर हे पीठ चिकटलं तर थोडं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, ही मात्र लक्षात ठेवायचं आहे. या पद्धतीने मी मस्त सर्व भाकरी छान तयार करून घेणार आहेत, परंतु तुम्हाला इथे दाखवण्यासाठी मी इथे रिकॅप पुन्हा दाखवलेला आहे की या पद्धतीने भाकरी मी छान हातावर थापून घेतलेली आहे. भाकरी भाजण्यासाठी अगदीच तुम्ही तुपाचा देखील वापरू वापर करू शकता, तेलाचा देखील वापर करू शकता. मी इथे साजूक तूप वापरलेलं आहे. साजूक तुपामध्ये ही भाकरी भाजल्यानंतर अतिशय चविष्ट लागते, खूपच सुंदर लागते. तवा छान मस्त मीडियम गॅसवरती आपण तापून घेतलाय, थोडंसं तूप घालून घेतलंय. आता आपण टाकूया मस्तपैकी ही भाकरी. वरतून अगदीच थोडेसे काळे तीळ किंवा सफेद तीळ असेल तर तुम्ही ते देखील वरतून टाकू शकता. इथे मी सफेद तीळ वापरणार आहे. सफेद तीळ छान मस्त सगळीकडे टाकून घेणार आहेत या पद्धतीने. व आपल्याला ही भाकरी मध्यम ते मंद आचेवर गॅसवर खरपूस अशी भाजून घ्यायची आहे मस्तपैकी. अतिशय असा ब्राऊन असा खरपूस लालसर रंग येईपर्यंत दोन्ही बाजूने आपल्याला ही भाकरी छान मस्त भाजून घ्यायची आहे. तुम्ही जितकी सुंदर जितकी छान खरपूस ही भाकरी भाजाल तितकी ती चवीला अप्रतिम लागणार आहे. त्यामुळे भाजायला कदाचित तुम्हाला थोडासा वेळ एक्स्ट्रा लागू शकतो, ही काळजी आपण घ्यायची आहे. बघू शकता रंग किती सुंदर आलाय.
भाकरी भाजत असताना गॅसची फ्लेम तुम्हाला मंद ते लोच ठेवायची आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मध्यम ते मंद आचेवर तुम्हाला छान मस्त ही भाकरी छान भाजून घ्यायची आहे. तूप किंवा तेल मस्त सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे, जेणेकरून भाकरी छान खरपूस भाजली जाईल. याच पद्धतीने मी बाकीच्याही मेथीच्या भाकरी मस्त बनवून घेतलेल्या आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा व ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. हिची चव तुम्हाला फार जास्त आवडेल. बघू शकता माझ्या सर्व भाकरी मी छान याच पद्धतीने बनवलेल्या आहेत. छान गरम गरम आहेत. अगदी तुम्ही सॉससोबत किंवा नुसत्या देखील खाऊ शकतात. अगदी लोणच्यासोबत देखील तुम्ही ह्या भाकरी खाऊ शकतात. भेटूया नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.